Uddhav ठाकरेंची शिवसेना राज्यभर आक्रमक झाली आहे. मागील काही दिवसांपासून Mahayuti च्या मंत्र्यांना विरोधकांनी चांगलंच कोंडीत पकडलेलं आहे. अनेक मंत्र्यांवर गंभीर आरोप विरोधकांनी केले. दरम्यान संबंधित मंत्र्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यभर आंदोलन केलंय. बघूया.
हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही.
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे.
सरकारमधले वादग्रस्त नेते आणि मंत्र्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यभर एल्गार पुकारलाय. गेल्या काही दिवसांपासून Mahayuti च्या मंत्र्यांमागे आरोपांचं ग्रहण लागलंय. अनेक मंत्री वारंवार वादात सापडतात, मात्र तरीही या मंत्र्यांवर कारवाई न केल्यामुळे ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. जोपर्यंत भ्रष्टाचारी मंत्री गाडले जात नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला. तर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील उद्धव ठाकरेंवर पलटवार केला आहे.
केस कापायला सलून मध्ये बसा, कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये बसा, सावलीबार सोडून कुठेही बसा. आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या, भ्रष्टाचारावरती चर्चा. आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? पण मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
बरं, महा महाजन आक्रोश म्हणताय ते आहे का हा खरा महाजन आक्रोश?
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे. जनतेला काही घेणं देणं नाही आहे, त्यांचा मन आक्रोश आहे. सत्ता गेली, खुर्ची गेली, त्यामुळे मन मानत नाहीये, त्यामुळे मन आक्रोश चाललाय.
या आंदोलनातून उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या शिवसेनेवर जोरदार हल्लाबोल केला. गद्दारांकडे डोके नाही त्यांच्याकडे खोके आहेत अशी सडकून टीका Uddhav Thackeray यांनी केली. तर ठाकरेंच्या आंदोलनाचा एक व्हिडिओ दाखवत उदय सामंत यांनी आंदोलनाची खिल्ली उडवली आहे.
तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत, सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत.
आंदोलनाचा प्रकार बघा.
अरे या सरकारचं करायचं काय? Mahavikas Aghadi सरकारचं करायचं काय?
तेच उत्तर आहे त्याला. ज्यांना स्वतः कुठच्या पक्षाचं ते माहिती नाही, जे स्वतःच्याच सरकारचा निषेध करताय. मला असं वाटतं की दिल्लीमध्ये जे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, हे देशामध्ये जी काही Mahavikas Aghadi ची सरकार आहेत त्यांच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे, आमच्या विरोधात कुठं आहे?
उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांच्या नंतर मंगल प्रभात लोढा यांनी थेट उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. आरोप करण्याचा लोकशाहीत अधिकार आहे, मात्र ठाकरेंनी पुरावे दिले पाहिजेत असं आव्हान मंगल प्रभात लोढा यांनी केलंय.
Uddhav Thackeray भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करत आहेत, जे भ्रष्ट मंत्री आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. भ्रष्ट असेल तर त्याने पुरावा देणं, जे काय त्यांना आरोप करण्यात त्यांचे अधिकार आहे, त्यांची जिम्मेदारी पण आहे विरोधी पक्ष नेता. नंतर सरकार चांगली चालली आहे.
संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनोखं आंदोलन करण्यात आलं. वादग्रस्त मंत्र्यांचे फोटो आंदोलनस्थळी लावण्यात आले. तसंच गळ्यात पत्त्याची माळ टाकून ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलंय. ज्या मंत्र्यांवर आरोप आहे त्यांच्यावर सरकार कारवाई का करत नाही असा सवाल देखील यावेळी उपस्थित करण्यात आला.
गेंड्याच्या कातडीचं बेशरम सरकार आहे आता याच्या घडीला. याची कातडी गेंड्याची झाली. याला भ्रष्टाचाराशी काही सहसोधक नाही. भ्रष्टाचार खुलेआम करा, डान्स बार खुलेआम चालवा, पत्ती विधी पत्ते विधिमंडळात नाही रस्त्यावर खेळा, बरोबर नाही. जादू टोना विधेयक या सरकारने केलेलं, जादू टोने लोकांवर करत बसा, हनी ट्रॅपमध्ये सहभागी व्हा. जर नाही केलं तर या सगळ्या गोष्टीला सरकारचा पाठिंबा असं समजू आणि नंतर कोणी या गोष्टी केल्या तर त्याच्यावर कारवाई करू नये अशा प्रकारची मागणी करू सरकारला.
Mahayuti मधल्या अनेक मंत्र्यांवर विरोधकांनी आरोप केले. दरम्यान या मंत्र्यांचे पुरावे विरोधकांनी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे देखील दिले, मात्र अजून देखील सरकारकडून कारवाई झाली नाही. त्यामुळे आगामी काळात संबंधित मंत्र्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.